आणि या ठिकाणी आपल्याला भेटण्यासाठी सन्माननीय योगीजींचं आगमन झालंय. बोला जय श्रीराम, जय श्रीराम, भारत माता की, भारत माता की जय श्रीराम, जय श्रीराम. उत्तर प्रदेशचे सन्माननीय लोक लोकप्रिय असे मुख्यमंत्री सन्माननीय योगी आदित्यनाथ जी यांचं मी स्वागत करते.
एक मिनिटामध्ये मी दिलगिरी व्यक्त केली, परंतु राजघराण्याच्या एका सुनेच्या बाबतीत अश्लील आणि अश्लाघ्य भाषण करणाऱ्या बंटी पाटलांनी राजघराण्याची माफी मागितली नाही. या उलट आपण सगळ्यांनी पाहिलं की सर्व नेते राष्ट्रीय, महाराष्ट्रातील महाविकास आघाडीचे अनेक नेते, विशेषतः उद्धव साहेब, उद्धव साहेब प्रत्येक सभेमध्ये प्रत्येक सभेमध्ये उद्धव साहेब जाऊन सांगतायत की dhananjaymhadik, मुन्ना महाडिक हा असं बोलला, त्याचा हात मोडा, त्याला लात घाला. मला उद्धव साहेब तुमची माफी मागायची आहे, मला तुमचा अवमान करायचा नाही आहे, परंतु मुन्ना महाडिकाचा भांग सुद्धा कोण विस्कटू शकेल असा माणूस या पृथ्वीवर जन्माला आलेला नाही. मी अजूनही तुमची माफी मागतो, हा मला तुम्हाला इशारा द्यायचा नाही, पण तुमच्या वक्तव्याचा गैरअर्थ काढून कुणी त्याचं भांडवल करू नये म्हणून आज मला हे बोलण्याची पाळी आलेली आहे. बंधू भगिनींनो, या kolhapur जिल्ह्यामध्ये अभूतपूर्व परिस्थिती निर्माण झालेली आहे. दहाच्या दहा उमेदवार आज योगीजींच्या सभेनंतर प्रचंड मताधिक्यानं निवडून येतील याचा मला विश्वास आहे. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद. और इस सभा को संबोधित करने उत्तर प्रदेश के सम्माननीय लोकप्रिय मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ जी, इनका आगमन इस karveer नगरी में हुआ है. जोरदार तालियों के साथ सभी हमारे महायुति परिवार की ओर से आदरणीय मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ जी इनका हार्दिक स्वागत करते हैं. यह karveer नगरी शक्ति माते की, राजश्री शाहू महाराज की, पहलवानों के ताकत की, छत्रपति का सम्मान करने वाली राष्ट्रभक्ति से प्रेरित पवित्र भूमि, यह भारत की है दक्षिण काशी karveer नगरी. kolhapur के महायुति प्रेमियों के मुट्ठी.